धनगर समाजाचा अनुसूचित जमात एस टी प्रवर्गात समावेश करण्यास पाठिंबा. धनगर समाज हा महाराष्ट्रातील ऐतिहासिक व पारंपरिक समाज असून शतकानुशतके पशुपालन, शेती व जनजीवनाशी जोडलेला आहे. समाजाच्या मागणीनुसार त्यांचा अनुसूचित जमात प्रवर्गात एस टी समावेश व्हावा, अशी मागणी दीर्घकाळापासून होत आहे. जालना येथे या मागणीसाठी दीपक बोराडे यांनी दी. सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून आमरण उपोषण सुरू केलेले आहे. त्यांच्या या उपोषणाला जालना जिल्ह्याचे खासदार कल्याण काळे व काँग्रेस पक्षाच्या वतीने पाठिंबा देण्यात आला. कल्याण काळे हे अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतक यांचे नुकसान पाहणीसाठी सिल्लोड व सोयगाव तालुक्यात असल्यामुळे त्यांच्या वतीने भाऊसाहेब बापू काळे, राजेंद्र राख उपाध्यक्ष प्रदेश काँग्रेस कमिटी महाराष्ट्र, अतिक खान काँग्रेस कमिटी शहराध्यक्ष जालना, पडूळ काँग्रेस कमिटी तालुकाध्यक्ष जालना, लक्ष्मण मसलेकर काँग्रेस कमिटी तालुकाध्यक्ष बदनापूर, निळकंठ वायाळ काँग्रेस कमिटी तालुकाध्यक्ष मंठा, बाबासाहेब आकात काँग्रेस कमिटी तालुकाध्यक्ष परतूर, गणेश कुलकर्णी काँग्रेस कमिटी शहराध्यक्ष परतूर, कल्याण तारडे काँग्रेस कमिटी तालुकाध्यक्ष अंबड, उपसभापती सोपान तिरुखे, ज्ञानदेव इंगोले, राम सिरसाठ यांनी पाठिंब्याचे पत्र दिले. यावेळी बोलताना भाऊसाहेब काळे म्हणाले की, शासनाने पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेऊन धनगर समाजाला सेंट प्रवर्गात आरक्षण देऊ असे आश्वासन दिले होते. त्याबाबत काय झाले? आजच्या काळात धनगर समाजाला शैक्षणिक, सामाजिक व आर्थिक प्रगतीसाठी योग्य न्याय देणे ही काळाची गरज आहे. शासनाने ही मागणी मान्य करून लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अशी सर्वपक्षीय सामाजिक संस्थांकडून एकमुखी मागणी होत आहे. आम्ही धनगर समाजाच्या या न्याय्य मागणीस पूर्ण पाठिंबा देत आहोत. शासनाने सकारात्मक पावले उचलून समाजाच्या भावनांचा आदर करावा, असे आवाहन त्यांनी केले. तसेच खासदार कल्याण काळे हे सदरील आंदोलनस्थळी भेटीसाठी सोमवारी येणार असल्याचे कळवले. लोकतुफान डिजिटल संपादक अशफाक पटेल.